ही आहे निवघा बाजाराची दिवाळी. इतकी गर्दी, इतका उत्साह आणि इतका आनंद की नजर हटतच नाही. कोणी दिवे घेतय तर कोणी फटाके, मग त्यामध्ये
आता याच्यात भाजीपाला घ्यावं की काय घ्यावं की तोटी घ्यावं?
तर कोणी 50 रुपयात काय काय घ्यावं हेच ठरवत नाही.
हे मानाचे उठणे बोला, आले दिवाळी लावा उठणे.
तर चला पाहूया या बाजारात आज काय काय रंग उधळले आहेत. नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. निवघा बाजाराचा आजचा माहोलच काही वेगळा आहे. आज दिवाळीचा मोठा बाजार भरलाय आणि निवघा बाजाराला जोडलेली तब्बल 22 गावामधले लोक आज येथे दाखल झाले आहेत. कोणी करदोडी घेण्यासाठी दुकानात गर्दी करतायत तर कोणी दिवे आणि आकाश दिवे पाहत आहेत. रंग सुंदर आणि आकर्षक, तर छोट्या मुलांची नजर मात्र फटाक्यांच्या दुकानाकडेच खिळलेली आहे.
नंबर 1 फेसबुकला व्हायरल टॉपला आले पाहिजे.
बोला.
आज रोजी व्यवसायात सुद्धा असताना आज कुठलाही जे सामान्य जे लोक राहतात ते सुद्धा खरेदी करू शकत नाहीत आणि सगळी जी जबाबदारी आहे शेतकऱ्यावर सुद्धा धंदा चालू शकते. आज शेतकऱ्याची जेवढी नुकसान आहे तेवढी धंद्यावर आज एवढा परिणाम पडला, म्हणजे कुठल्याही धंद्याचा रोष नाही, 2 रुपये सुद्धा आम्हाला येऊ शकतील लगेच.
फुलझाड, लवंगी, सुरसुरी, लहान बड्या रॉकेटचा आवाज बाजारामध्ये दुमदुमतय. फटाक्याच्या दुकानासमोर तर इतकी गर्दी की पाय ठेवायला जागा नाही. दादा, दिवे कसे दिले?
60 रुपये येतं, 50 रुपये येतं.
म्हणजे 60वाले कोणते आहेत?
60 वाले येते, 50 वाले येते, 30 वाले.
दिवाळी निमित्त व्यवसाय बरा होते का?
हो सर, बरं आहे, साधारण बरं आहे. आपला गिऱ्हाईक राहते, भाऊ येते पाठीमागे.
किती दिवसापासून हा व्यवसाय करता म्हणजे?
सर, हे आमचे आजोबा करत होते आमचे. आम्ही खानदानी कुंभार आहोत.
म्हणजे खानदानी हा व्यवसाय आहे समजा.
खानदानी आहे.
या व्यवसायामध्ये बरं पडते का?
हो सर, बरं आहे. पोटाला पोटभर भेटते आपलं.
हा दिवाळीचा आनंद सर्वत्र दिसतोय. एखादं कुटुंब नवीन कपड्याची खरेदी करतंय. काय काय खरेदी केली पोरं?
बॉम्ब केले, दिवाळीचे दिवे, फटाकडे, अजून ड्रेस, चप्पल.
अजून म्हणजे किती रुपयाची खरेदी केली?
आम्ही 1100 रुपयाची केली.
हा, 1100 रुपयाची दिवाळी साजरी केली समजा. अजून काय काय खरेदी करायचं राहिलं?
आता बेल्ट घ्यायचं राहिला, कोल्हापुरी चप्पल,
हा, अजून
बूट घ्यायचा आहे, मग झालं.
क्या बात आहे, मग झाली दिवाळी साजरी. फटाके वगैरे सुमारानं उडवायचे, एखादा माणूस मोठा माणूस सोबत ठेवायचा आणि सुरक्षितपणे फटाके जाळायचे बरं का. तर कोणी भाजीपाल्याच्या दुकानाकडे पाहतोय, आज काय घेऊ असं स्वतः मनाशी म्हणत आहे.
हे मानाचे उठणे बोला, आली दिवाळी लावा उठणे बोला, लावा उठणे दिवाळीचे, आली दिवाळी लावा उठणे बोला, बोला दिवाळी. हे लावा उठणे, लावा दिवाळीचे, घमाघम उठणे, सुगंधी उठणे, मानाचे उठणे बोला.
एक जण तर 50 रुपये हातात धरून म्हणतोय, नेमकं काय घेऊ या 50 रुपयात, फुलझाड की सुरसुरी?
पुढे पुढे.
मध्ये आम्ही बाजार काय करावं? आता हे टोटे विकायला आलेले आहेत.
बाजारला फक्त 50च घेऊन आले का?
50च आलो. आता याच्यात भाजीपाला घ्यावं की काय घ्यावं की तोटी घ्यावं?
मग त्यामध्ये
आणि फुलझाड म्हणलं तर 30 रुपयाला एक म्हणते. मग आम्ही काय करावं? आता हे 50 आणले तशी वापस न्यावं की काय खर्च? कर्मचाऱ्याचं व्यवस्थित आहे आणि शेतकऱ्याचं लॉसमध्ये आहे. आता आम्ही काय करावं?
बरं दादा, सर्वप्रथम तुम्ही एक सांगा,
आणि मोदी सरकार पण आम्हाला काही मदत करण्याची आवश्यकता करत नाही. मग आता आम्ही काय करावं?
सरकारकडून तुम्हाला आवश्यक म्हणजे मदत करावी अशी अपेक्षा आहे.
हा आहे. आता दिवाळीचे काही
तुम्ही शेतमजूर आहात की काय मजूर आहात की काय शेतकरी आहात?
लाडक्या बहिणीचे 3000 रुपये टाकायले, मात्र त्याची काही काही अकाउंट बंद पडलेले आहेत.
हां,
त्यानं काय करावं? आज बँकेमध्ये आले होते तर लॉकमध्ये दिसायलेलं आहे अकाउंट.
हा कांदे झाला फोटो बोलतो तुला
तर त्यासाठी KYC सरकारनं सांगितलेली आहे.
KYC केले म्हणजे 4 खेप दिले, कागद 4 खेप दिले, एक एक 100-100
KYC. हां
माझा का दिसायला उन्हामध्ये उन्हामध्ये पांढरे.
रुपये. मग आता 400 रुपये आमचे गेले आणि 1500 रुपये द्यायले.
हां,
मग उचलायला दिवाळी करता उचलायला आल्या लेडीज. मग आता आम्ही काय करणार? ते लॉक दिसायला खातं. काहीतरी आमच्यावर उपचार करावं मोदी सरकार.
सर, सरकारला तुमचं म्हणणं काय आहे तुम्ही डायरेक्ट सांगू शकता?
हो, दिवाळीला आता उचलायला आली होती आमची लेडीज, काही तोटे वगैरे काही घ्या.
हां,
मग आता आम्ही काय करणार? आमचं लॉक झाले खाते.
तुमचं खातं लॉक झालेलं आहे.
हां, 4 खेप कागद दिले, 400 रुपये खर्च झाले.
ये हंगीचं.
हे असा मोदी सरकार नाही यायला पाहिजे आता या पुढच्या इलेक्शनच्या वेळेस.
आता मोदी सरकारला तुम्ही मतदान करशाल की नाही?
नाही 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 नाही, कमी शक्यता आहे.
बिलकुल नाही.
नाही नाही, KYC 4 खेप केलेली आहे.
तुमची भाजपवर नाराजी आहे समजा मोदी सरकार.
3-3 2-2 महिन्याचे पैसे येऊन पडले. उचलाय गेले तर बँकेवाले म्हणते चालू होईल, आज होईल, उद्या होईल. दिवाळी निघून चालली ना.
ओके ओके, धन्यवाद दादा.
Okay okay.
50त आलं तेवढा बाजार करा, समाधानानं घरी जा, काळजी करू नका.
I want you to make me uncomfortable.
The only thing I need tonight, you're gonna give it to me right. Give me everything that you got to give.
चालू द्या, चालू द्या.
Baby, show me the light. Wanna go down there, kissing your feet and you make me crazy.
नमस्कार
नमस्कार सर.
सर, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव गंगाधर विश्वनाथ माटाळकर, राहणार निवघा बाजार, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तर हे बाजारला, निवघा बाजारला आजूबाजूचे खेडे किती जोडलेले आहेत?
हा 22 खेडे जोडले आहे.
22 खेडे, म्हणजे या ठिकाणी बरा बाजार भरते एकंदरीत.
हो ना.
तर या ठिकाणी शेतकरी ही भाजीपाला घेऊन येतात की फक्त बागवानच घेऊन येतात?
हे जास्तीत जास्त बागवान घेऊन येतात, शेतकरी थोडेफार येतात,
शेतकऱ्याचं प्रमाण कमी आहे.
कमी आहे.
बरं, भाजीपाल्याचा भाव जे आहे तर कसा व्यवस्थित आहे का जास्त वाटते? म्हणजे दुसऱ्या बाजारापेक्षा शेतकरी ज्या बाजारात शेतकरी येतात त्या बाजारात थोडीशी नमी असते भावामध्ये, तर या बाजारामध्ये तुम्हाला कसं काय वाटते?
भाजीपाला का हा बाजार तर पूर्ण बागवानच आहे, थोडी तेजीच राहणार या बाजारात.
स्वतःचा धंदा आहे, दासरी समाज आहे. आपण स्वतःहून सन्या करतो, घरी गुंडी वगैरे आपण स्वतः बांधतो. हे सगळा माल जे आपण घरी स्वतः करतो, जे आपण सर्व आपण हातानं बनवतो, हातानं बनवून सन्या स्वतः स्वतः करतो, आपण स्वतः करून सन्या विकतो.
हां, हे सर्व प्रोडक्ट तुमच्या स्वतःच आहे समजा.
आपण 30 रुपये 40 रुपये डझननुसार विकतो, कारण आपण स्वतः बनवतो म्हणल्यावर आपल्याला पडतर खातो.
बरं,
आणि जो
दिवाळी अगोदर हे किती दिवसा अगोदर बनवता तुम्ही?
दिवाळी आधी जवळपास 2 महिने आधी आणून सन्या बनवून लागतो, कारण 2 महिने आधी, कारण बसून सन्या सर्व काही की करणं लागते.
2 महिन्या आधी.
पेटक आहे बांधणं, त्याचं मेथ काढणं कमराचा वगैरे, ते सगळं करून सन्या बांधून पिंधून तयार दिवाळीच्या एक 10 एक दिवस आधी तयार होतो सगळं.
हां हां हां. दिवाळीच्या 10 एक दिवसा अगोदर तुम्ही सर्व मटेरियल तयार करून ठेवता आणि नंतर सर्व मार्केटला जाऊन तुम्ही म्हणजे विक्री करता,
अगोदर मटेरियल तयार करतो आपण, विक्री मार्केट खेडे वगैरे सर्व करून सन्या विक्री करतो.
खेडेपाडी हिंडतात.
खेडे पाणी सकाळी पहिले 2 खेडे मारायचे, एक दोन जे भेटलं ते खेडं करायचं, बादमध्ये बाजारमध्ये लावायचं.
हां, तर किती होते व्यवसाय?
व्यवसाय म्हणलं तर 2-1 हजार रुपये, 2-3 हजार. बाजार खेड्यामध्ये गेलं जास्त होते, बाजारमध्ये कमी होते. कारण बाजारमध्ये पब्लिक काय करतो, 20 रुपये 30 रुपये मागतो, त्याच्यानुसार जरा कमी होतो बाजारमध्ये.
हां,
खेड्यामध्ये 50 रुपये म्हणलं त्यांना मेहनत हे राहते, 50 रुपये डझन बी खेड्यामध्ये घेते.
बरं बरं. एकंदरीत तुम्हाला चांगलं पडते का म्हणजे व्यवसायामध्ये?
व्यवसाय म्हणलं तर हे स्वतःचा असल्यामुळं थोडा फरक चांगला आहे. फक्त एवढंच आहे की उरलेला माल पुन्हा लगन सरात वगैरे कटते. आणि आमचा स्वतःचा असल्यामुळे हे सगळा धंदा जे आहे, कुंकू हळद दातून जे आहे ते स्वतः आपला धंदा आहे स्वतःचा.
हां हां.
त्याच्यामुळं आपल्याला तेवढं काही वाटत नाही याचं. कारण 12 महिने आपल्याला जे गिराईक लागून राहते ते गिराईक आपल्याकडं कंटिन्यू येते.
बरं, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना काय संदेश देशाल तुम्ही या माध्यमातून?
हां,
जे लोक गावात फिरतात, कोणताही व्यवसाय करत नाहीत, त्यांना तुमच्याकडून काय संदेश आहे?
त्यांना माझं म्हणणं एवढंच आहे की बा त्यांना बी काहीतरी करून सर माझ्यासारखं काहीतरी करून काहीतरी करावं.
म्हणजे व्यवसाय काही ना काही करायला पाहिजे,
हां, काही ना काही व्यवसाय करावं, त्यांना होऊन जाते त्यांचं सर्व काही.
उदरनिर्वाह होऊन जातो.
हां.
धन्यवाद.
Yeah. Now I wanna go down, yeah. Baby, your feet and you make me crazy. Wanna get low, wanna get low, low, low.
सगळीकडे दिवाळीचा उत्सव, गजबजाट आणि आपलेपणाची भावना दिसते. हीच तर खरी ग्रामीण दिवाळीची झलक आहे. અમારા મહારાષ્ટ્રમાં ભજીયા જલેબી કેવું લાગે છે? મસ્ત લાગે, મજા આવે છે?
मजा मजा.
बोला सर.
नाव सांगा तुमचं, गाव सांगा.
अंजनाबाई उत्तमराव पाचमासे, राहणार येल.
एलकी. तर हे व्यवसाय जे तुम्ही आणलेला आहे काय विकण्यासाठी, हे हत्यार कशा कशा उपयोगी आहेत?
हे विळा आहे सर.
हा,
यांना गवत कापायचं, सोयाबीन कापायचं, तुरी कापायच्या, हरभरे कापायचे, ते कामाच्या व्यवसायासाठी आहे सर.
खरेदी करणारा वर्ग कोणता आहे?
शेतकरी
शेतकरी आणि मोलमजूरदार.
मोलमजूर सर.
आणि पुढची ते कट्टी
त्या कसे आहे सर, लाकडं तोडायचे, झाडं तोडायचे, शेळीला चारा आणायचा, गवत आणायचं, हे ढोरावासरासाठी, शेळीसाठी, बकऱ्यासाठी चारा आणायला.
म्हणजे शेती उपयोगी सामान आहे.
हा सगळं शेती उपयोगी आहे.
निवघा बाजारातील दिवाळी आनंदात न्हावून निघाली आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.